1 2 3, तुम्ही बाहेर पडा तिथनं, बाकीचं नंतर बोलीन मी.
स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती नसतानाही MSEBचे कर्मचारी ते बसवत असल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी MSEB कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना जाब विचारला. या विषयावरून ऋषिकेश गुजर हे चांगलेच आक्रमक दिसले. यावेळेला दापोलीच्या माजी नगराध्यक्षा ममता मोरे, शिवसेना शहर प्रमुख संदीप चव्हाण आदी उपस्थित होते.
लोकात तुम्ही घरात यायचं नाही आमच्या, बाहेर व्हा, कंपाऊंडच्या बाहेर व्हायचं.
पोलिसांना.
मी पोलीस पाठवीन, मी तुमच्या ऑफिसला बसलो इथे. साहेब फोनवर स्पीकर आहे, बोला. नाही नाही, तिकडे बिकडे मला भेटायला बिटायला यायचं नाही. स्मार्ट मीटर जर तुमचे जबरदस्ती आमच्या घरात शिरलात, हाकलून द्यायला लावीन.
जबरदस्ती आम्ही करत नाही.
जायचं नाही. तुम्ही साहेबांकडे बोला.
हा सर, ठीक आहे. आपले साहेब आहेत.
बोला बोला.
हॅलो, अरे तुम्ही तुमच्या साहेब लोकांना कॉन्टॅक्ट करून तिकडे जात जावा ना.
नाही सर, ते आम्ही फक्त काय मीटर लावायला आलो नाही.
नाही, मला लक्षात आलं, पण तुमच्या साहेबांशी बोलत जावा. इथं कम्युनिकेशन गॅप होऊन जाते ना.
ते एक आपलं मिसमॅच झाला.
नाही, मला लक्षात आलं तुम्ही काय काय करायला आले ते. कम्युनिकेशन गॅप होती. तुमच्या साहेबांशी बोलत कॉन्टॅक्ट ठेवा.
हा सर, ते खेड्यातून पाठवलं आम्हाला, ते आम्ही चेक करायला मीटर तोच आहे का सर्व, आम्ही बिल बिल काढतोय. मग थोडं बिल त्यांना जास्त न आलं पाहिजे यासाठी आम्ही करतोय.
बरं बरं, ती तक्रार आली होती का काही?
आम्ही तक्रार आली म्हणून आम्ही आले.
हा, असं मग सांगा ना त्यांना.
नाही नाही, एक मिनिट. कोण
समोरच आहे, कंझ्युमर समोरच आहे.
कोण काय काय आले तक्रार? काय आले तक्रार?
मीटर मिसमॅच झालाय म्हणून तो.
त्याला त्याला येसावरेंना फोन द्या. येसावरे, तुमची तक्रार होती.
काय तक्रार पण काय काय नाही, आमचं मीटर लीक लीक झाला म्हणतात, ह्यांना पण सांगितलं.
कसलं काय? हाकलून द्या घरातून बाहेर.
बघा ना, आता 10 वर्ष घर बांधलं झालं, 10 वर्ष मीटर येतोय, बिल येतोय, सगळं काय भरतोय आणि ह्यांना पण सांगितलं.
कसले साहेब बघा, तक्रार पण नाही, फोन स्पीकरवर आहे फोन.
तक्रार पण नाही केलेली, आमचं मीटर बरोबर नाही की आमच्या नावाचं नाही की काय बिल येत नाही बरोबर की काय म्हणून 10 वर्ष बिल भरतोय.
मी काय म्हणतोय, ते MSEB ची लोक नाही, त्यांना बाहेर हाकलून द्या. आपल्या त्यांना हाकलून द्या, मी सांगतोय ना, नाही तर मी येतो हाकलवायला त्यांना.
नाही नाही, ते तसं काय एवढं नाही, पण त्यांना सांगून ऐकत नाही ते मीटरचं हे करत.
त्याला फोन दे, त्याला फोन द्या, त्याला फोन द्या, फोन द्या त्याला, त्याला फोन द्या. हो, आमची तक्रार नाही. आता काय म्हणणं आहे तुमचं? बाहेर पडा, चला.
हो ठीक आहे साहेब, तुम्ही आता दापोली मध्ये आहे ना?
तुम्ही 1 2 3, तुम्ही बाहेर पडा तिथनं, बाकीचं नंतर बोलीन मी. पहिलं बाहेर पडा.
ऐका ऐका साहेब.
हा.
ते दापोली टू आहेत ना आपले, तिकडनं आम्हाला हे आलंय, तक्रार आली.
कोणाच्या दापोली टू? आमची तक्रार नाही, कस्टमर सांगतोय.